सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. जर छत्रपती शिवाजीराजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, तुला नमन असो. शिवजन्मोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नयनाताई वालझाडे घोलप, नाशिक नगरीतील प्रथम माजी महापौर.
सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेशिव छत्रपती यांच्या चरणी मी कोटी कोटी प्रणाम करते आणि आपला शिवाजी महाराजांची जो जन्मदिवस आहे तर तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. तरी आपल्या नाशिक रोड परिसरामध्ये सुद्धा मोठ्या जल्लोषामध्ये शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. तर त्या अनुषंगाने त्या दिवशी संपूर्ण भागातील नागरिक ते जन्मोत्सवामध्ये सहभागी होतात आणि त्या उत्साहाचा आनंद घेत असतात. परंतु त्या ठिकाणी गर्दीचं प्रमाण हे अतिशय जास्त असल्यामुळे मी एक भगिनी या नात्याने आपल्या सर्वांना विनंती करू इच्छिते की आपण आपल्या काही लहान मुले असतील, आपल्या काही मौल्यवान वस्तू असतील तर कृपया त्याच्याकडे लक्ष द्या, त्याचा सांभाळ करावा अशी मी एक आपल्याला आवाहन करू इच्छिते. आणि तरीही मी या शिवजन्म उत्सवाच्या मी एक नाशिक शहराची माजी महापौर म्हणून माझ्याकडनं, घोलप कुटुंबियांकडनं, वालझाडे कुटुंबियांकडनं सर्व नाशिक शहरातील तमाम जनतेला, माझ्या प्रभागातील जनतेला आणि सर्व शिवभक्तांना मी शिवजन्मोत्सवाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.